वाडा तालुक्यातील डोंगस्ते या गावातील ग्रामस्थांनी वाडा तहसील कार्यालयावर आज बिराड मोर्चा काढल्याचे समोर आले होते. तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत डोंगस्ते हद्दीमध्ये C square company limited, Gurukrupa enterprises या नावे दगड खदान व क्रेशर व्यवसाय सुरू असून या व्यवसायिकाकडून सातत्याने दिवसरात्र बोर ब्लास्टिंग केली जात असल्यामुळे गावातील शेकडो घराच्या भिंतींना तडे जाऊन नुकसान झालेले आहे व जीवितहानी होण्याची सुद्धा शक्यता असल्याचे या निवेदनामध्ये म्हटलेले आहे. या कारणास्तव विविध मागण्यांसाठी आज वाडा तहसील कार्यालयावर डोंगस्ते गावातील ग्रामस्थांनी बिराड मोर्चा काढल्याचे समोर आले होते.
गेले 2 वर्षापासून डोंगस्ते गावचे नागरिक गावामध्ये असलेले चार क्रेशर मशीन याच्यामध्ये बिना परवाना बोर ब्लास्ट केला जातो. सगळे शासकीय नियम धाब्यावर बसून हे कोणालाच गुमानत नाहीयेत खदान मालक. बोर ब्लास्टमुळे गावामध्ये कमीत कमी 150 घरांना तडा गेलेला आहेत आणि 150 घरांना नुकसान झालेलं आहे. तर वारंवार पत्रव्यवहार करून प्रशासनाने लक्षच दिलं नाही. तर आज डोंगस्तेचे नागरिक व धर्मवीर विचारमंच संघटना यांनी बिराड मोर्चा इथं आणलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या तीनच आहेत. तात्काळ घराचे पंचनामे करणे आणि जी पण नुकसान भरपाई झालेली आहे ती नुकसान भरपाई आम्हाला देणे. 2 नंबरची मागणी आपली अशी आहे, वारंवार पिढ्यानपिढ्या जंगलामध्ये जाणारे आदिवासी समाजाची हे बलाढ्य खदान मालक आहेत, हे वाट अडवतात. हे आम्हाला कायमस्वरूपी लिहून पाहिजे. तर आमचा कोणताही त्याच्यामध्ये आम्ही अडवणार नाही, कायमस्वरूपी आम्हाला वाट लिहून दिली पाहिजे. आणि तिसरी मागणी, एक गुरुकृपा एंटरप्राइजेस मधून खदान क्रेशर आहे तिकडे, त्यांच्याजवळ कोणताही परवाना नसून ते बोर ब्लास्ट करतात, तो कायमचा बंद झाला पाहिजे. हे आम्हाला लेखी स्वरूपात पाहिजे. ह्या तीन ठळक मागण्या घेऊन आलेलो आहेत आम्ही.
महाराज की जय! श्रीराम जय जय श्रीराम! अरे, कोण म्हणतो रस्ता देणार नाही? अरे, कोण म्हणतो रस्ता देणार नाही? अरे, या खदानवाल्यांचं करायचं काय? या खदानवाल्यांचं करायचं काय? खदान वालों की दादागिरी नहीं सहेंगे, खदान वालों की दादागिरी नहीं सहेंगे. या खदानवाल्यांचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी.